नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आज आपण कर्म या विषयावर बोलणार आहोत. तर गीतेतला एक श्लोक आहे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्म हेतुर्भू मा ते संगोस्तु कर्मणि. या श्लोकात म्हटलेलं आहे की कर्म करा पण फळाची अपेक्षा करू नका. कर्मापासून कोणीही पळू शकत नाही. बरेच विद्यार्थी असे असतात की अभ्यास करतात आणि अभ्यासाबरोबर रिझल्टची चिंता करत असतात. तर चिंता करू नका, तुमचा रिझल्ट जे येईल ते येईल. फक्त तुम्ही अभ्यास करा. तुमचं काम अभ्यास करणं आहे आणि अभ्यासच करायचा. तर बरेच एक्झाम देणारे विद्यार्थी असतात की परीक्षा जवळ आलेली आहे, मी आता काय करू, कसं करू. तर मित्रांनो, चिंता करू नका, जे व्हायचं ते होणारच आहे. तुम्ही फक्त आणि फक्त तुमचं काम करा. दोन मित्र असतात, चिंटू आणि पिंटू. दोघंही जण अभ्यास करतात. चिंटू अभ्यास करतो आणि सोबत कसं होईल याची काळजी देखील करतो आणि पिंटू फक्त अभ्यास करतो. चिंटूची 50% एनर्जी नाही का, पिंटूची 50% एनर्जी चिंतेवर जाते आणि 50% एनर्जी अभ्यासावर लागते. आणि पिंटू जो आहे तो 100% एनर्जी त्याची पूर्ण त्याच्या कर्मावर म्हणजे अभ्यासावर फोकस करून लावू शकते. तर त्याचा रिझल्ट हा 100% येणार, त्याला चांगले मार्क मिळणार. परंतु पिंटू कसा आहे की त्याची 50% एनर्जी जी आहे ती चिंतेत म्हणजे फळाच्या अपेक्षेत की अभ्यास केला पण आता त्याचा रिझल्ट किती येईल, काय येईल, कसं होईल यावर खर्च होते, म्हणून त्याचा रिझल्ट हा डाऊन लागणार. तर फळाची अपेक्षा करू नका, तुम्ही तुमचं काम करा. जर तुम्ही तुमच्या कामावर फोकस केला, कोणतंही काम असू द्या, तुम्ही जेही काम करत असाल त्या कामावर तुम्ही 100% एनर्जी लावा, तुमचा रिझल्ट 100% येईल. तर या कर्माच्या फळाचे आणखीन असेच 2-3 उदाहरण मी तुम्हाला सांगतो. हे झालं आपल्या नेहमीच्या कर्माबद्दल. दुसरे कर्म आपले वैयक्तिकही असतात की दोघे मित्र आहेत, संप्या आणि गंप्याची भांडणं चालू आहेत, दोघाची जबर भांडणं चालू आहे. दोघे एकमेकाला चांगले शिव्यागाळ करतात, मारतात. संप्या गणप्याच्या 2-3 कानपाडीत देतो. त्याची भांडणं असं निवळत आलेली आहे. तो जरा बाजूले झाला, दोघेही बाजूले झालेत. तर सपोज मीच तिथं आहो आणि मी म्हटलं गणप्या, का रे गणप्या, कशासाठी झाली भांडणं? ते म्हणे काही नाही यार, अशी वादावाद झाली आणि झाली मारामारी बोलाबाली. तू एवढा मोठा ताडच्या ताड, तुला 2-3 बसल्या आणि त्यानं 2-3 मारून मोकळा झाला, तर लोक काय म्हणतील तुला? तर मग ते पुन्हा जातो, त्यानं भडकून दिल्यावर पुन्हा जातो आणि पुन्हा 2-3 खाऊन रिटर्न वापस येतो. तर याच्यात आता 2-3 प्रकारचे कर्म झाले की ब्रह्मांडीय शक्ती जी आहे ते आपल्या आकर्षणाच्या सिद्धांतावर काम करते. मला त्यांची भांडणं पाहून जे आहे ना खुशी वाटली, तर मी काय करीन, माझ्या कर्मामुळं मी भांडणं आकर्षित करून घेईन. की माझे कर्म कसे झाले की मी त्याची दोघांची पुन्हा एकदा भांडणं लावून दिली, भांडणं सोडवायची सोडून मी लावून दिली. म्हणजे माझे कर्म जे आहे ते मला त्याचं फळ मिळणारच आहे. प्रत्येक कर्मासोबत आपल्याला फळ हे जोडलेलंच आहे, म्हणून कर्म हे नेहमी चांगले असले पाहिजे. आता त्या दोघांची भांडणं मी जर सोडवली असती आणि एकमेकापासून त्यांना लांब ठेवलं असतं किंवा समजावलं असतं किंवा भांडणं करू नका असं तसं म्हटलं असतं, तर ते माझे चांगले कर्म झाले असते. पण मी त्याच्या उलट केलं तर माझ्या जीवनातसुद्धा ते कर्म वापस फिरून येतात. प्रत्येक कर्माचं तसंच असते. आपण जेही कर्म करतो बारीक सारीक का असेना, त्या कर्माचं फळ आपल्यापर्यंत पुन्हा येतेच. कारण की हा आकर्षणाचा नियमच आहे, आकर्षणाचा सिद्धांतच आहे की तुम्ही जेही काम कराल ते तुम्हाला वापस परत मिळणारच. कारण की प्रत्येक कर्मासोबत फळ हे बांधलेलंच आहे, फक्त ते कधी मिळेल, काय मिळेल, कसं मिळेल हे पूर्वनिर्धारित असते. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या आयुष्यात काहीही आकर्षित करायचं असलं किंवा आपल्याला जेही हवं आहे, आपली कोणती इच्छा असेल किंवा समजा आपल्याला कार हवी आहे आणि त्या कारबद्दल आपली मत कशी आहे, आपली व्हायब्रेशन कशी आहे, त्यावर ते डिपेंड करते की तुम्हाला ते किती लवकर मिळेल, तुमची इच्छा किती लवकर पूर्ण होईल, हे तुमच्या कर्मावर आधारित आहे. जर शेजाऱ्यानं कार घेतली आणि आपण जर त्याला म्हणलं वाह खूप छान कार आहे, तुम्हाला जे कार पाहून आनंद झाला असेल तर युनिवर्स, ब्रह्मांडाला काय वाटेल की याला हा कार पाहून आनंद झाला, याला आपण कार देऊया, म्हणजे आणखीन आनंद वापस तुम्हाला दुप्पट मिळेल. पण तुम्हाला जर ते कार पाहून जर वाटलं असेल, तुम्हाला जेलेसी फील झाली असेल किंवा आतून तुम्ही जळत असाल की कार काही व्यवस्थित नाही आहे, रंग खराब आहे, काय कोणत्या कंपनीची कार घेतली, चांगली नाही घेतली, आपण असं तसं त्याला म्हटलं या कंपनीची कार चांगली येत होती, एवढ्या पैशात तर आणखीन काही येत होतं. जेव्हाही कधी तुम्ही कोणाला भेटाल त्याला चांगलंच आहे म्हणायचं, वाईट म्हणायचंच नाही. हा मस्त आहे, चांगला आहे, व्यवस्थित आहे, चांगली कार भेटली, कमी पैशात चांगलं झालं, चांगलंच झालं म्हणायचं. खराब जर म्हणलं तर त्याची एनर्जी ती डाऊन होते, समोरच्याची एनर्जी डाऊन होते आणि ते व्हायब्रेशन निघतात ना, ते मग तुमच्यापर्यंत पोचतात. त्याला कर्मच म्हणतात. कर्माचे फळ ते तुम्हाला मिळणारच. प्रत्येक कर्माचं फळ आपल्यापर्यंत पोचतच असते. जर आपली एनर्जी जर निगेटिव्ह आपण जर कोणाबद्दल बोललो तर निगेटिव्हच आपल्याला मिळणार. आपण जर कोणाबद्दल पॉझिटिव्ह बोललो तर आपल्याला पॉझिटिव्हच मिळणार. जर कारबद्दल चांगली भावना असेल तर कार नक्की मिळेल. पैसा जर जीवनात आकर्षित करायचा असेल तर पैशाबद्दलसुद्धा चांगलीच भावना असली पाहिजे. पण आपल्या सर तुम्ही म्हणसाल की माझ्यात चांगलीच भावना आहे पैशाबद्दल, पण आपल्यात घेण्याबद्दल चांगली भावना आहे, देण्याबद्दल नाही. कोणाचे पैसे आपण घेतले की आपल्याला चांगलं वाटते, पण कोणाला द्यायचं म्हणले की नाही. दोन्ही बाजूनं चांगली भावना असली पाहिजे. पैशावर प्रेम असलं पाहिजे. पैशावर एकतर्फी प्रेम नाही, तर दोन्ही बाजूनं प्रेम असलं पाहिजे, घेतानी आणि देतानीही. जशी घेतानी आपली व्हायब्रेशन हाय असते तशी देतानीही व्हायब्रेशन हाय असली पाहिजे. सपोज एखादा ॲटोवाला आला, आपण ॲटोत बसलो आणि म्हटलं त्याला किती होते, तर ते म्हणून 40 रुपये. नाही भाऊ 30 देतो, 30 रुपयात मला पोचवा, नाहीतर मी उतरतो. तेच जर तुम्ही त्याला म्हटलं 40 रुपये, ठीक आहे भाऊ 40 रुपये घ्या चला, आणि तुम्ही घरापर्यंत आले आणि त्याला 40 रुपये दिले आणि वरून धन्यवाद पण म्हटलं, तर त्याची व्हायब्रेशन हाय होईल आणि ते तुमच्यापर्यंत पोचेल कर्माच्या स्वरूपात. तुम्हाला 80 मिळतील कुठून तरी. हेच कर्म आहे. जर एखादा फुग्यावाला दिसला म्हातारा, तुम्हाला फुग्याची आवश्यकताही नसली, पण त्याच्याजवळून जर तुम्ही एक फुगा विकत घेतला, आपल्या मुलाला दिला, त्याचाही आनंद मिळेल आणि त्या फुग्यावाला जे तुम्ही पैसे देता त्याच्यातून त्याचं घर चालेल, त्याचाही तुम्हाला फायदाच होईल, तेही एक चांगलं कर्म होईल. आपल्या उत्पन्नातल्या कमीत कमी 1% तरी दान करायला पाहिजे. 100 रुपये जर कमावताना तर मग 1 रुपया दान करायला काय हरकत आहे. पैशाची जशी घेण्याबद्दल आपली भावना आहे तशी देण्याबद्दलही असली पाहिजे. लॉ ऑफ अट्रॅक्शन, आकर्षणाचा सिद्धांत हेच सांगते की तुमची जे भावना आहे, जे फ्रिक्वेन्सी आहे, जे आपली व्हायब्रेशन निघते तेच तुमच्यापर्यंत वापस पोहोचते. जसा साऊंड इको होतो, आवाज दिला की दुप्पट तिप्पट आवाज आपल्यापर्यंत पोहोचतो, तसंच ब्रह्मांडाचं आहे की आपली जेवढीही इच्छा असेल की किंवा आपले विशेष असतील त्या पूर्ण करायच्या असेल तर आपल्या कर्मावरच आधारित आहे. तुम्ही कर्म करा, तुमची इच्छा जेही कोणती असेल ते पूर्ण करण्यासाठी तुम्ही एकपट कर्म करा, टेक्निक लावा लॉ ऑफ अट्रॅक्शनची, तुम्हाला दुप्पट तिप्पटनं त्याचा फायदा होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कर्माबद्दल बोललेलो आहे. तर कर्म कशा प्रकारे आपले आपल्या जीवनात बदल घडू शकतात किंवा या कर्मामुळं आपल्याला आपलं भविष्य कसं ठरू शकते या कर्मामुळं, हे आपण जाणून घेतलेलं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये. अशाच एखाद्या नवीन टॉपिकवर बोलूया. धन्यवाद.